akola शहरात संत गाडगेबाबा फिरत्या पाणपोईचं लोकार्पण करण्यात आलं. ही पाणपोई ठिकठिकाणी जाऊन नागरिकांना शुद्ध शीतल पाण्याचं वितरण करत आहे. akola जिल्ह्यात 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान नोंदविण्यात येत आहे. तहानेनं व्याकुळ झालेल्या जीवांची सेवा व्हावी या हेतूनं आणि कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या विचार प्रेरणेनं स्वर्गीय त्र्यंबकराव बडगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ फिरती पाणपोई सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाला गोरक्षण रोडवरील नगर परिषद कॉलनीतून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी निशिकांत बडगे, सनकुमार गाडेकर, तुलसीदास इटोले, भगवान गजानन, तुलसीदास खिरोटकर आदींची उपस्थिती होती.
निशिकांतजी बडगे हे ज्या ज्यावेळी सेवेचं व्रत घेऊन फिरतात आणि त्यांना ज्या ज्या समस्या समाजामध्ये दिसतात त्यांचं शमन कसं करता येईल याचे ते उपाय शोधत असतात. ते दवाखाने, बसस्टँड, ज्या ज्या ठिकाणी खेड्यापाड्यातून लोक येतात आपल्या कामासाठी, त्यांना पाणी मिळत नाही, शुद्ध पाणी भेटत नाही, अशा वेळी त्यांना खर्चही परवडत नाही. आणि म्हणून ती दृश्य पाहून आमच्या निशिकांत बडगे यांना कल्पना सुचली की फिरती पानपोई का नको, प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ती आवश्यकता असेल त्या ठिकाणी ती गाडी उभी राहील, सगळ्यांना पाणी मिळेल. ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल, ज्या ठिकाणी सर्वांच्या सोयीसाठी पाणी नाही त्या ठिकाणी ही पानपोई आपली सेवा देईल असं त्यांचं व्रत आहे आणि हे व्रत ते वर्षभर राबवणार आहेत असा त्यांचा मानस आहे. आणि यासाठी आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देऊया.
akola शहरातील शासकीय दवाखाने, व्यापार रोडवरील व्यापार करणारे नागरिकांना पाण्याची बिकट परिस्थिती जाणवत असते, तर त्या दूर करण्याकरता आमच्या संत गाडगेबाबा सेवा समितीतर्फे फिरती पानपोई सुरू करण्यात आज आलेली आहे.